हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण शेवग्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी हे पहा, शेवगे कसे घ्यायचे, एकदम जाड पण घ्यायचे नाही, ह्या पद्धतीने मध्यम घ्यायचे, खूप मोठे पण नाही. आणि मग त्याचे आता छोटे छोटे पीस करून घेते मी. आता आपला तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. आपण आता मसाला तयार करून घेऊया त्या शेवग्याच्या रश्श्यासाठी. त्यात आपण पहिलं खोबरं भाजून घेऊया. पहिलं खोबरं परतून घेऊया आपण. हे पहा, खोबऱ्यात थोडं एक चमचाभर तीळ पण घालून घेऊया, तिळाने पण छान चव येते. हे पहा, खोबरं झाल्यावर आता कांदा घालून घेऊया. कांदा छान असा चांगला तांबूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे पहा, कांदा भाजतो तोपर्यंत आपण शेवग्याच्या शेंगा चिरून घेऊया. हे पहा, आता प्रथम कशी शेंग कापायची, मधोमध धरायची, शेवटपर्यंत नाही कापायची. आणि मग अशी साल काढून घ्यायच्या त्याच्या, ह्या ज्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या, पूर्ण नाही काढायच्या, थोड्याफार काढायच्या ह्या पद्धतीने. हे पहा, हे पहा, ह्या अशा शिरा काढून घ्यायच्यात आपल्याला. असे छोटे छोटे आपल्याला पीस कट करून घ्यायचे आहेत. आता सर्व शेवग्याच्या मी असे तुकडे करून घेते आता. हे पहा, बऱ्यापैकी कांदा आता आपल्या होत आलेला आहे. त्यात आलं आणि लसूण घालून घेऊया. अजून चांगला लाल करून घेऊया, म्हणजे रश्श्याला पण छान कलर येतो आणि चवीला पण छान लागतो. हे पहा, बऱ्यापैकी आपला कांदा आता झालेला आहे. त्यात आता कोथिंबीर घालून घेते. आता मी कांदा काढून घेते.
थोडे दोन चमचे शेंगदाणे घालून घेऊया, ते पण छान चव लागते त्याची पण आपल्या भाजीमध्ये. हे पहा, हे पहा शेंगदाणे पण आपले आता भाजून झालेले आहे. आता हे वाटण जरा थोडं थंड करूया आणि वाटून घेते, मिक्सरमध्ये बारीक करून घेते मी. हे पहा, आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हॅलो, हे पहा आता आपलं वाटण झालेलं आहे शेवग्यासाठी. बघा कसा कलर आलाय. काळ्या मसाल्यातलं करतोय आपण. आता त्यासाठी कढई गरम झालेली आहे, तेल घालून घेऊया. दीड चमचा तेल घातलेलं आहे मी. आता तेल जरा गरम होऊन देऊया. तेल गरम होऊ देऊया. हे पहा तेल गरम झालेलं आहे. आता जिरी मोहरी घालूया. मोहरी घातली आहे, एक चमचा जिरं घातले आहे. ते तडतडून द्यायचे आहे चांगलं. हे पहा आता आपण हिंग घालूया. कांदा लसूण मसाला घालू दोन चमचे. माझा घरगुती मसाला आहे हा. धना पावडर घालूया एक चमचा, थोडीशी हळद. छान असं परतून घ्यायचं आपल्याला हे. हे पहा त्याच्यात आता वाटण केलेलं वाटण घालूया. छान असं तेल सुटेपर्यंत आपण आता परतून घेऊया हे. हे पहा आता आपल्या मसाल्याला कसं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता हे शेवगा घालून घेऊया. तोही चांगला मसाल्यामध्ये परतून घेऊया. आता मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलं तर त्यात पाणी घालून घेऊया. तुम्हाला कितपत पातळ घट्ट ठेवायचं त्यानुसार. आता याच्यामध्ये मी मीठ घालून घेते, चवीनुसार मीठ मीठ घालून घेते.
मी अजून थोडं पाणी घालते, खूप घट्ट नको, मी आता भाकरी बरोबर खाणार आहे. त्याला आता चांगलं शिजून देऊया आपण. हे पहा, आता पाच ते सहा मिनटं तरी लागतील आपला शेवगा शिजायला, तोपर्यंत आपण शिजून देऊ. हे पहा, आपली शेवग्याची भाजी झालेली आहे. किती छान असा कलर पण आलेला आहे. शेवगा पण आपला शिजलेला आहे. आपल्या शेवग्याची रस्सा भाजी तयार. ह्या पद्धतीने केले ना खूप छान होते. तुम्हाला आवडलं तर, शेवग्याची भाजी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे तुम्हाला रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली रेसिपी शेवग्याची तयार.